जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, काही केल्या बीड जिल्ह्यातली धगधगती आग आणि गुंडगिरी काही संपायचं नाव घेत नाही. अशावेळी संतोष देशमुख पार्ट 2 करण्याची काही गुंड प्रवृत्तीची तयारी होती, पण वेळीच काही लोकांनी तिथे हस्तक्षेप करून ती टाळली. त्यानिमित्तानं बरेच समाजसेवी संस्था, आमदार, खासदार, नेते मंडळींची त्या कुटुंबाला भेटण्यासाठी रीघ लागली आहे. अशा वेळी तेथील 12वी पास असणारा जो मामाच्या गावी राहतो किंवा आत्याच्या गावी राहतो तो शिवराज दिवटे याचा संतोष देशमुख पार्ट 2 करायचा या उद्देशानं काही मुंढे मंडळी तो एका सप्त्याला आलेला असताना तेथून त्याचं अपहरण करून एका आडबगलेला नेऊन त्याच्यावर लाठ्याकाठ्यांनी, कत्तीसुऱ्यांनी मारहाण करीत होते. याचं कारण परळीमध्ये फोफावलेल्या ड्रग्ज, अफू आणि गांजा याला नसलेला लगाम आणि व्यसनाधीन झालेली तरुणाई हे याचं कारण असल्याचं तेथील आमदार सुरेश अण्णा धसांनी सांगितलं. ते म्हणाले की ह्या अफू, गांजा, ड्रग्ज खुलेआमपणाने तिथे विक्री होते आणि त्याच्यावर पोलीस प्रशासनाचा अंकुश नाही, याला पोलीस यंत्रणा जबाबदार आहे, असं मत सुरेश अण्णा धस जे आमदार आहेत त्यांनी व्यक्त केलं. आणि याला संपूर्ण बीड जिल्ह्याची पोलीस यंत्रणा जबाबदार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर ह्या सर्व गोष्टींवर एक स्पेशल अधिकारी नेमला पाहिजे. या बीड जिल्ह्यातली किंवा परळीतले संपूर्ण पोलीस यंत्रणा कर्मचाऱ्यापासून शिपायापासून ते महानिरीक्षकापर्यंत पूर्णतः बदलली पाहिजे आणि याच्यावर एक स्पेशल या गुंडांसाठी स्पेशल अधिकारी नेमला पाहिजे, असं मत खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी व्यक्त केलं. बजरंग बाप्पांनी त्यावेळेस हेही सांगितलं, जर तेथील काही मंडळी आवाज ऐकून त्या स्थळी पोहोचली नसती तर शिवराज दिवटेंचा संतोष अण्णा देशमुख पार्ट 2 व्हायला वेळ लागला नसता. शिवराज दिवटेला ज्या ओसाड ठिकाणी नेऊन व्हिडिओ काढून मारहाण करणारे हे जे लोक होते, हे लोकांचा मॉब पाहून घाबरले आणि त्यानंतर तो संतोष दिवटे, सॉरी, शिवराज दिवटे वाचले. शिवराज दिवटेला मारहाण करणाऱ्या आरोपीपैकी 2 आरोपी मायनर आहेत, पण मायनर आहे म्हणून त्यांना बालसुधारगृहात पाठवू नये असंही मत बऱ्याच जाणकारांनी व्यक्त केलं. त्यांना मायनर घोषित करूच नये, तर ते मेजर समजून त्यांच्यावर मकोका लावून ही कारवाई झाली पाहिजे. तर याच वेळी ही जर व्यवस्था सुधारायची असेल तर यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई तर केलीच पाहिजे, पण यांना जनतेसमक्ष हातात बेड्या ठोकून यांची धिंड काढली पाहिजे, गाढवावर बसून धिंड काढली पाहिजे व सर्व जनसामान्यामध्ये ते दिसली पाहिजे, जेणेकरून या गुंड प्रवृत्तीला आळा बसेल, असंही काही जाणकारांचं मत आहे. त्यामध्ये संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील जाम वैतागले. त्यांनी सांगितलं, आता आमचा संयम संपलेला आहे. ह्या 2 मंत्री आणि आमदार यांनी पोचलेले गुंड वेळीच आवरा, त्यांनी त्यांच्या आवरायला हवे होते, असंही मनोगत व्यक्त केलं. आणि दुसरी गोष्ट मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की आमच्यावर होणारे सतत अन्याय हे किती दिवस आम्ही सहन करायचे. आणि मी ज्यावेळेस म्हटलं होतं की संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनातले जे सह आरोपी आहेत त्यांनासुद्धा सह आरोपी करून शिक्षेच्या याच्यामध्ये कस्टडीमध्ये आणा, पण ती गोष्ट जाग्यावरच मॅनेज करून मातब्बर दिग्गज आमदार अथवा माजी मंत्री आणि काही त्यांचे सहकारी यांना सह आरोपी न केल्यामुळे या गुंडांवरचा धाक उडाला आहे आणि त्यामुळेच हे संतोष देशमुख पार्ट 2 करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. कारण काही जण त्यांच्या ओठाचा आतला भाग कापून तेथे अफूच्या गोळ्या ठेवतात, चरस गांजासारखं मादक व्यसन करतात आणि त्यावेळेस ते एवढे निराकार असतात की त्यांना समोरच्याचं मरण म्हणजे काहीही वाटत नाही. अशा वेळी आता संयमानं राहण्यात मजा नाही, तर आम्ही या जिल्ह्यातील काही प्रतिष्ठित आणि मातब्बर व्यक्तीशी सल्लामसलत करून आता जशास तसं उत्तर देण्याची आम्हाला तयारी करावी लागेल आणि हा निर्वाणीचा इशारा असेल, असंही संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी निक्षून सांगितलं. कारण ही गुंडगिरी जर संपवायचीच असेल तर याला उत्तर जशास तसं द्यावं लागेल, तेव्हा ही गुंडगिरी संपेल. नसता यांना वरून मिळणारा जो आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादापोटीच यांना कुणाचंही कसलंही भय राहिलेलं नाही आणि हे मुद्दाम होऊन हे हल्ले करतात. तर अशा वेळी आमदार असणारे माजी मंत्री धनंजय मुंडे म्हणतात की हा जातीयवादाचा बळी नाही किंवा जातीयवादामधून झालेली ही मारहाण नाही. त्यांनी फार त्रोटक प्रतिक्रिया दिली. त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे हे ना मीडियाला समजलं ना जनतेला समजलं. जर जातीयवादाचा बळी नाही तर शिवराज दिवटे जो लातूरून आला आपल्या मामाच्या किंवा आत्याच्या गावी आणि एका सप्ताहानिमित्त जेवत होता आणि तिथून तू कुठल्या तरी प्रकरणात होता असं त्याला गृहीत धरून त्याच्यावर अमानुषपणे लाठीमार करणे, कोयते आणा म्हणणं किंवा सुऱ्यांनी मारणं, कत्त्यांनी मारणं हे योग्य आहे का? ही बीड जिल्ह्यातली गुंड प्रवृत्ती जर संपवायची असेल तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी शेवटचं मत व्यक्त केलं. आत्ता संयम संपला, आत्ता उत्तर हे जशास तसं दिलं जाईल या भाषेत सांगितलं. मित्रो, तुम्हाला यावरून काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.